स्त्रीचा तो केला पुरुष. अजून देवाला सुद्धा शक्य झालं नाही माझ्या संतांनी स्त्रीचा पुरुष केला. ती निमिष मात्रे पापने लावून वर येते ना, त्याला निमिष म्हणतात. महाराज हे सगळं जागतिक झालं. तुमच्या समोर एखाद्या मानवाच्या जीवनात बघायला की मी मगाशी सांगितलं, वाल्या पोळ्या इतकं पाप अजून कोणत्याच मानवाने केलं नाही. पण आमच्या संतांच्या लक्षात आलं, नारद महर्षीची भेट झाली. वेळ पूर्ण झाला, थोडस पडतो. नारद महर्षीची भेट झाली, याचा उद्धार करावा, मस्तकावर हात ठेवला. परिणाम कोणी
कोरिया.
कोळियाचे फिरते वाढले गहन केले रामायण. आता कलाकार भरपूर झाले तिथं, त्यामुळे जरा थोडस वेळेचं बंधन काही मला तात राखता येणार नाही. बऱ्याच दिवसांना अशी पर्वणी भेटते, नाही तर काय काय गावात गेल्यावर कीर्तनाच्या साथीपेक्षा चिकन गुन्ह्याची साथ चांगली. आज इथं गाणारे वाजवणारे ऐकणारे बी गर्दी आहे. काय काय गावाला मी काय गायला लागले ना चलू द्या मला. ही ऐकणारे चोखंदर येणार, त्याच्यामुळे थोडस इकडे तिकडे होण्याची शक्यता आहे. कोळी याची कीर्ती वाढली गहन केले रामायण. प्रभू रामचंद्र जन्माला येण्याच्या 12,000 वर्षा अगोदर 100 कोटी श्लोकात रामायण लिहिलं. शिवाय नंतर 12,000 वर्षांनी प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. जे ग्रंथात उल्लेख केला होता त्याच्यात देवाला एवढाही बदल नाही. त्याचं एक उत्तर नामदेव महाराज बोलीला आभार मी तैसेची करी थोडा विमुख परतोनी दावीन नामा म्हणे. नामदेव महाराजांनी पुराण म्हणजे पुरावा दिला खरा, पण नामदेव महाराजांची टुपी एवढा पापी असणारा बांधल्या कोळी त्याने 100 कोटी श्लोकात रामायण लिहावून देवाने तसं वागावं. मी तर देवाच्या जवळ राहतो, देवाला नैवेद्य दाखवतो, देव माझ्याशी गप्पा मारतो, देवाला मी आंघोळ घालतो. एवढ्या जवळचे संबंध असून सुद्धा देवाने मला अंगात ठेवून राग आला. तिची 15-20 कुटुंबाचे 15 संत चर्चेला बसले होते, त्यातून नामदेव महाराज उठले, डायरेक्ट देवाला गेले, सांगितलं देवा तुझ्यासारखा धोकेबाज मी अजून पाहिलं नाही. वरून गोड बोलतो, खाली पाय दाबतो नाही रे देवा, तुझ्यापेक्षा मला राजकारणातले पुढारी परवडले. काय काय पुढारी पाहतो तुम्ही, इलेक्शन लागलं घरचं जेवतच नाही ते, पण एकाचं खात नाही, फिरतो एकाच्या गाडीत चहा पितो, दुसऱ्याचा चिवडा खातो, तिसऱ्याचा चौथा निवडून येतो. पुन्हा जो निवडून आलाय 50 रुपये हरवून गल्लीत हजरच. पण राज्यकर्त्यांमध्ये गद्दार माणसं कधीतरी लक्षात येतात. पण देवा नैवेद्य मी दाखवला तुला, गप्पा मी मारतो, देवा तुझ्या अंगावर कोणते कपडे शोभून दिसतात हे कॉम्बिनेशन फक्त मला कळतं. एवढे जवळचे संबंध असून सुद्धा मला अंगावर ठेवले देवा. देवा तो जेवढा वरून काय तेवढा अंतःकरण. नामदेवारे झालं काय, झालं काय, एवढा पापी असताना वाढलं कोळी, त्याच्याकडे 100 कोटी श्लोकात रामायण लिहिलंस, मला एकही अक्षर त्याच्या कुठे, पण देवा मी आता गप्प नाही बसणार. मी सुद्धा तुझी प्रतिज्ञा करतो, मी संकल्प करतो, तुझी 100 कोटी abhang लिहिल्याशिवाय मरणार नाही. शतकोटी तुझे करीन abhang, शतकोटी तुझे करीन म्हणजे पांडुरंग.